तीन तीन हजार एकशे त्रेसष्ट.
सभापती महोदय, छापल्याप्रमाणे.
सभापती महोदय, नागपाड्यातील एका इमारतीच्या तळघरातील पाण्याच्या टाकीत गुदमरून चार सफाई कर्मचाऱ्यांचा मृत्यू झाल्याची बाब मार्च दोन हजार पंचवीस मध्ये निदर्शनास आली आणि खरं पाहिलं तर या निमित्ताने या विषयाला या सभागृहामध्ये मी मांडत आहे. सभापती महोदय, दुर्दैव असं आहे की या प्रश्नाचं उत्तर देताना असं सांगण्यात आलं की ते सुतार होते. आता याच्यामध्ये ते सुतार होते तर ते पाण्याच्या टाकीमध्ये गेले कसे? दोन हजार पंचवीस मध्ये मृत्युमुखी पडलेले कर्मचारी हे सफाई कामगार असल्याची चर्चा सगळीकडे होती. सदरू कर्मचारी हे सफाई कामगार नसताना ते सेफ्टी टँकमध्ये कसे गेले, कोणाच्या सांगण्यावरून गेले? एका प्रश्नाच्या उत्तरामध्ये एकीकडे कामगारांमार्फत हाताने मैला साफ करण्यात येणार नसल्याचे नमूद केले आहे, तर दुसरीकडे पाच मार्च दोन हजार अठराच्या शासन निर्णयात तसेच तीन मे दोन हजार चोवीसच्या परिपत्रकात अपरिहार्य परिस्थितीमध्ये कामगारांमार्फत साफसफाई करण्यात यावी अशी सूचना देण्यात आल्याचे नमूद केले. हा विरोधाभास आहे. सभापती महोदय, शासनाने या बाबतची दुटप्पी भूमिका स्पष्ट केली पाहिजे. माझा नंतरचा प्रश्न असा आहे की मुंबईच्या लोकसंख्येच्या तुलनेत सफाई कर्मचाऱ्यांची जी संख्या आहे म्हणजे एक हजार आठशे आठ कायम, दोनशे नव्वद कॉन्ट्रॅक्ट बेसवर, म्हणजे केवळ बावीसशे नव्वद. मग मलनिस्सारण प्रचालन खात्यामध्ये जो मुंबईचा व्हॉल्यूम आहे त्या संदर्भात एवढी संख्या सफिशियंट आहे का? आणि ती जर नसेल, ती जर वाढवायची असेल तर त्याची योजना काय? आणि त्याही पेक्षा मुंबईमध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये झोपडपट्टी आहे. सभापती महोदय, झोपडपट्टी भागात यांत्रिक पद्धतीने मशीनचा वापर करून सफाई करणे शक्य नाही याचा उल्लेख बरेच वेळा सभागृहात झाला आहे. तर मग अशा नसल्या ठिकाणी कशा प्रकारची सफाई करण्यात येते? मग त्या ठिकाणी सफाई कामगारच असतात.
सभापती महोदय, सन्मान्य सदस्यांनी जो प्रश्न उपस्थित केला आहे की तो सुतार त्या टाकीमध्ये का उतरला होता. सुतार म्हणजे तो सेंटरिंग करणारा माणूस होता आणि ज्या स्लॅबच्या प्लेट्स होत्या त्या काढण्यासाठी तो टाकीमध्ये उतरला होता आणि त्याचा तो मृत्यू झाला. पण तो कुठेही महानगरपालिकेचा कर्मचारी नव्हता किंवा महानगरपालिकेचा सफाई कामगार नव्हता. तो प्रायव्हेट एजन्सीचा माणूस होता आणि प्रायव्हेट एजन्सीकडनं त्याला नुकसान भरपाई देण्यात आलेली आहे. पूर्वी याच्या बाबतीतलं शासनाचं धोरण असं होतं महानगरपालिकेचं की दहा लाख रुपये आपण द्यायचो, परंतु आता अपंगत्व आलं तर दहा लाख रुपये, कायम अपंगत्व आलं तर वीस लाख रुपये आणि मृत्यू जर झाला तर तीस लाख रुपये. अशा पद्धतीनं मागच्या तीन वर्षामध्ये पस्तीस जे मृत्युमुखी पडलेले आहेत त्यांच्या कुटुंबाला हे पैसे देण्यात आलेले आहेत. फक्त यामध्ये अशा पद्धतीचे निर्देश देण्यात आलेले आहेत की आता तीन तीन सहा सहा महिने हे पैसे द्यायला लागतात, तर ते पैसे पंधरा दिवसाच्या आत दिले पाहिजेत अशा पद्धतीला महानगरपालिकेला निर्देश दिलेले आहेत. फक्त सन्मान्य सदस्यांनी जे सांगितलं की महानगरपालिकेच्या अखत्यारीमध्ये असलेल्या सफाई कामगारांना अशा पद्धतीचं आपण शासनामार्फत देतो किंवा महानगरपालिकेमार्फत देतो, परंतु ज्या प्रायव्हेट एजन्सी आहेत आणि प्रायव्हेट एजन्सीकडे कामाला असलेले कामगार जे आहेत त्यांना देखील पैसे देणे हे बंधनकारक आहे. आणि ते बंधनकारक करत असताना दोन वर्ष तीन वर्ष जे त्या कॉन्ट्रॅक्टरकडनं लागतात तर ते पेमेंटमधले डायरेक्ट महानगरपालिकेनं द्यावेत अशा पद्धतीचे देखील निर्देश देण्यात येतील.
प्रज्ञाताई सातव. लाईट लाईट आपल्या जरा लक्ष ठेवा आपापल्या लाईटकडे. सगळ्यांच्या कंटिन्यू जर पाच लाईट लागलेल्या असतील तर मी कोणाला बोलायला द्यायचं असा प्रश्न माझ्यासमोर निर्माण होतो. तथापि मी आता सचिन अहिर साहेबांना प्रश्न विचारायची परवानगी देतो.
सभापती महोदय, धन्यवाद. सभापती महोदय, मंत्री महोदय, तुम्ही सांगताना सांगितलंय, परंतु एका बाजूला लाडपागेची जी शिफारस आपण वारंवार चर्चा करतात, आपण सांगता ती मंजूर करतोय. त्या शिफारसमध्ये पण देखील सभापती महोदय हे सुस्पष्ट म्हटलेलं आहे की निव्वळ फक्त अपंगत्व नाही, पण त्यांचे आजार किंवा बाकीच्या गोष्टी झाल्या तरी देखील अंतर्भूत करण्याचं काम आपण करतोय.
वेळ आहे अजून नंतर.
आपण दिलेला आकडा किंवा आपण दिलेली माहिती हे माझा स्पष्ट मत आहे, हे अयोग्य आहे. कारण आपण जे आयडेंटिफाय झालेले आहेत त्यांची मागणी केली जी आहे, पण अनेक असे जे महानगरपालिकेमध्ये पण जे लोक आहेत त्यांच्यापर्यंत ही माहिती पण नाही आहे. म्हणून ह्याच्यातून सुस्पष्ट माहिती येण्याच्या दृष्टिकोनातून जसं लाडपागेची समितीची शिफारस आपण मान्य केलं होतं हाऊसमध्ये, ते लागू जसं मुंबई महानगरपालिका सोडून बाकीचे करतायत, इकडे करत नाही, ते तुम्ही लागू करणार आहात का? हा झाला एक भाग. आपणच म्हटलं की कॉन्ट्रॅक्टरना सांगितलेल्या नियमाप्रमाणे ते किमान वेतन देत नाही तर हे पैसे कुठनं देणार आहेत? तर अशा ज्या कॉन्ट्रॅक्टरांनी केलेले जर नसेल तर त्यांच्यावरती आपण उचित कारवाई करणार.
सभापती महोदय, मी असं सांगितलं की कॉन्ट्रॅक्टरनं पैसे जर दिले नाहीत तर त्या कॉन्ट्रॅक्टरचं पेमेंट जे महानगरपालिका देतं त्याच्यातले पैसे कट करून ते त्या सफाई कामगाराच्या कुटुंबाच्या खात्यावर जमा करायचे आणि त्याचे पैसे तेवढे कमी करायचे. आणि दुसरी नाही करता येईल ना सिस्टीम, करता येईल ना, तेच सांगितलं ना. आज ती सिस्टीम नाही आहे, परंतु ती सिस्टीम करण्याचे देखील निर्देश देण्यात देण्यात येतील. आणि दुसरा सचिन भाऊंनी जो विषय या ठिकाणी मांडला की पागे समितीचा, तर त्या संदर्भातली कारवाई सर्वोच्च न्यायालयामध्ये विरोधी पक्षनेत्यांना माहिती असेल की छत्रपती संभाजीनगरच्या कोर्टामध्ये जे पिटिशन होतं त्याला शासनानं उत्तर दिलं, त्याची पूर्ण कारवाई महाराष्ट्रामध्ये करण्याच्या सूचना नगरविकास खात्यानं दिलेल्या आहेत.
निरंजन डावखरे.
सभापती महोदय, मंत्री महोदयांनी अतिशय समर्पक असं उत्तर दिलंय. त्याच्यामध्ये माझा पहिला प्रश्न आहे की आपण आता जे पंधरा दिवसाचं मुदत सांगितली होती की कॉन्ट्रॅक्टरच्या ह्याच्यामधनं आम्ही कट करू आणि त्या जो व्यक्ती आहे त्याला आपण त्या तिकडे पैसे उपलब्ध करून देऊ, याच्या संदर्भातली आपण सभागृहामध्ये जी घोषणा केली यालाच आपण या अधिवेशनाच्या काळामध्ये शासन निर्णय म्हणून आणणार का? कारण हा अतिशय उत्तम आणि महत्त्वाचा निर्णय आहे. आणि दुसरा प्रश्न सभापती महोदय की याच्यामध्ये आपण आता सध्या हे स्वच्छता कर्मचाऱ्यांसंदर्भात बोलतोय, पण जिकडे डम्पिंग होतं त्या तिकडेही आता ठाण्यामध्येच एक घटना घडली की डम्पिंग ग्राउंडवरती ज्या महिला हे सेग्रिगेशनसाठी जातात त्याच्यामधली एक महिला त्या डम्पिंगच्या ट्रक खालीच चिरडून मेली. अशा परिस्थितीमध्ये यांना वाली कोणच नाही, तर या जे कॉन्ट्रॅक्टर्स आहेत त्यांची कुठेही या ऍक्सिडेंटबद्दल ते नोंद होऊन देत नाहीत, अशी कुठलीही कारवाई होऊन देत नाहीत. या संदर्भात एक काहीतरी ठोस धोरण असण्याच्या दृष्टिकोनाने शासन निर्णय घेणार का, असे दोन स्पेसिफिक प्रश्न आहेत सभापती महोदय.
मंत्री महोदय.
सभापती महोदय, मी सुरुवातीलाच सांगितलं की सफाई कामगारांच्या बाबतीमध्ये जे कॉन्ट्रॅक्च्युअल आहेत त्यांच्यावर अन्याय करण्याची भूमिका ही कॉन्ट्रॅक्टर लोक घेतात. हे नगरपंचायतीपासून महानगरपालिकेपर्यंत आहे. आणि म्हणून मी स्पष्ट पद्धतीने असं सांगितलं की ज्यावेळी असा प्रसंग घडेल त्यावेळी जे बिल कॉन्ट्रॅक्टरचं महानगरपालिकेकडे किंवा नगरपालिकेकडे पेंडिंग असेल त्याच्यातले पैसे कुटुंबाच्या खात्यामध्ये जमा करण्याचे निर्देश आजच या सभागृहातनं दिले जातील आणि त्याची अंमलबजावणी केली जाईल.
राजेश राठोड.
सभापती महोदय, खरं म्हणजे या साफसफाईच्या कामामध्ये मागासवर्गीयांचा समावेश त्या ठिकाणी असतो आणि महानगरपालिकेने नगर विकास विभागाने जे उत्तर दिलंय त्याच्यामध्ये मान्य केलेलं आहे की दोन हजार तेरा ते बावीसच्या दरम्यान पस्तीस कामगारांचा या ठिकाणी मृत्यू झाला. सभापती महोदय, खरं तर महानगरपालिकाच्या आयुक्तांनी जे उत्तर दिले त्याच्यामध्ये बरीच तफावत या उत्तरामध्ये आहे. परंतु माझा प्रश्न हा आहे की जर पस्तीस लोकांचा मृत्यू त्या ठिकाणी झाला असेल आणि त्याला जबाबदार अधिकारी आणि आयुक्त असतील तर त्यांच्यावर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करणार का? आणि ह्या संदर्भात पुढे महाराष्ट्रात किंवा कोणत्याच महानगरपालिकेमध्ये हे घडू नये याच्यासाठी एखादा कठोर कायदा तुम्ही करणार का?
मंत्री महोदय.
सभापती महोदय, आताच सन्मान्य सदस्यांनी सांगितले की हा ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करणार का? शेवटी हा अपघात आहे आणि त्या अपघाताची चौकशी देखील होत असते. ज्यावेळी मृत्यू होतो त्यावेळी संबंधित अधिकारी याची चौकशी देखील करत असतात आणि अशा चौकशीमध्ये जाणीवपूर्वक झालेलं असेल तर काय कारवाई करू.
प्रश्न क्रमांक चार, तीन हजार तीनशे एक्कावन्न, कृपाल तुमाने, हेमंत पाटील.
शेलार साहेब.
तीन हजार तीनशे एकावन्न.
सभापती.